नमस्कार मित्रांनो, बुकलाईटमध्ये तुमचं स्वागत आहे. इकीगाई म्हणजे काय? इकीगाई हा एक जपानी संकल्पना आहे, ज्याचा अर्थ आहे आपल्या आयुष्यातील उद्दिष्ट, अर्थ व आनंदाचा स्रोत. तो चार गोष्टींच्या छेदनबिंदूवर असतो. तुम्हाला काय आवडते, what you love. तुम्ही काय चांगले करता, what you are good at. ज्याची समाजाला गरज आहे, what the world needs. ज्यासाठी तुम्हाला पैसे मिळू शकतात, what you can be paid for. मुख्य विचार आणि शिकवण. 1. दीर्घायुष्यासाठी गुपिते. ओकिनावा, जपानमधील एक बेट, येथील लोक जगातील सर्वात जास्त वयाचे आणि निरोगी असतात. त्यांचे रहाटगाडगे इकीगाई भोवती फिरते. संतुलित आहार, दररोजची हालचाल, सकारात्मक विचार आणि समाजाशी जोडलेपणा हे त्यांच्या आयुष्याचे चार आधारस्तंभ आहेत. 2. निवृत्त होऊ नका, उद्दिष्ट ठेवा. जपानी संस्कृतीत रिटायरमेंट हा शब्द दुर्लक्षित असतो. ते सतत काहीतरी करत राहतात, ज्यामुळे त्यांना आयुष्यभर प्रेरणा मिळते. 3. फ्लो स्टेट, पूर्ण लक्षाने जगणे. जेव्हा एखाद्या कामात आपण पूर्ण रमतो, तेव्हा वेळेचं भान राहत नाही. अशा फ्लो अवस्थेत माणूस सर्वाधिक समाधानी असतो. 4. मित्रांचा आणि समाजाचा सहवास. एकटेपणा टाळा. नियमितपणे समाजात मिसळा. हसणं, बोलणं, एकत्र जेवण या गोष्टी मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाच्या आहेत. 5. साधं पण अर्थपूर्ण जीवन जगा. भौतिक वस्तूंपेक्षा अनुभवांना अधिक महत्त्व द्या. सृजनशीलता, निसर्गात रमणं आणि इतरांना मदत करणं हे तुमचं इकीगाई शोधायला मदत करतं. पुस्तकातून मिळणाऱ्या पाच प्रेरणादायी गोष्टी. दिवसाची सुरुवात हेतुपूर्वक करा. शरीर आणि मन हलवून ठेवा. आपल्या छंदांना वेळ द्या. चांगल्या लोकांमध्ये वेळ घालवा. आपल्या आयुष्याचा अर्थ शोधा. तोच इकीगाई आहे. इकीगाई हे फक्त दीर्घायुष्यासाठीच नव्हे, तर आनंदी आणि समाधानकारक आयुष्य जगण्याचं सूत्र आहे. आपण जर आपलं इकीगाई शोधलं, तर आपल्याला रोज सकाळी उठण्याचं एक कारण मिळतं आणि तेच खऱ्या अर्थाने आयुष्य जगणं. अशाच महत्त्वपूर्ण book summaryसाठी BookLight चॅनलला सबस्क्राईब.